घरचा तंत्र आणि घरचा वैद्य ह्या दोन्ही चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत. आज तुम्हाला पांढरीची काठी पाण्यात कशी बुडते आणि कशी ही होती तुम्हाला दाखवतोय. बघा, आपल्याकडे काट्या ह्या आणलेल्या आहेत आपण काही थोड्या. तर बघा, ही काठीला बघा इथं खाली कीड लागलेली आहे, त्यानं हे अर्धी बुडती आणि अर्धी बुडत नाही नीट. म्हणजे अशी काही जर थोडंफार लाकूड काही खराब असलं तर ती बुडत नाही. बाकीच्या काट्या बघा, बघा हे लाकूड बघा, हे खराब झालेलं आहे, इथं साल आहे थोडी, बघा अशी साल खराब असलं का काही बुडत नाही. आणि मणी जी बनवलेली असते त्या मण्याला काय केलं असतं, सगळं त्याने वरचं खरडून काढलेलं असतं, हे असलं काही ठेवलेलं नसतं. त्यानं मणी पाण्यात टाकलं की पटक्यास बुडतो. त्याच्यामुळे ही लाकडं आपल्याकडे फुटा फुटाची 1.5 फुटाची लाकडं आहे, तरी बघा कसं गेलं तळाला. बघा बघा आता ही 1 फुटाची काठी आहे. बघा कळा आपण ही बघा दोन असे बारके बारके काट्या छोटे छोटे, आणि ही बारकी आणि मोठी तसं काही नाही. आता लोकांच्या मनात गैरसमज आहे की मोठी काठी काम करते, तसं काही नाही. याचं झाड काही लय मोठं होत नाही, हे आपलं लय झालं डाळिंबच्या झाडापेक्षा बारीक होतं आहे. आणि मोठ्या काट्या कुठून आणायच्या, तर त्याच्या काट्याचं बी बारीक बारीक भरतात अशा. बघा आपल्याकडे 4-5 काट्या आहेत, आपण पाण्यात टाकून दाखवतो तुम्हाला. हे पाण्यात बघा कसे जातात. बघा अशा तळाला जातात. ह्याच्यातलीच काही काठी आता बघा, ह्याला इथं साल आहे, इथं जर फाकड्या आहे चिरलेलं आहे तर ही बुडत नाही. बघा तरी ही बी गेलं बुडाला. तर काही काही असे बुडत नाहीत. आता इथं आपल्याकडे ना एक 4-5 काटे राहिल्यात की हे जर खराब आहेत, हे बुडत नाहीत, तर वर येतात हे. असे खराब लाकूड जर असलं तर तीच लाकूड काम तीच करतं, पण काही किडलेलं हे असं असलं काय मध्ये थोडंफार खराब म्हणजे तर ते बुडत नाही कधी कधी. ही पण लाकूड बुडतं, पण ह्याला एक उशीर आहे, ह्याला एक दिवस लागतं बुडा, एक रातभर पाण्यात ठेवावं लागते. बघा ही पांढरीच्या काठीचा चमत्कार. ही बारका तुकडा जरी तुम्ही घेतला आता छोटावाला तरी पाण्यात जातं. आता बघा ही एवढी बारकी आहे, आपल्या बोटाच्या असे एक 4-5 इंचाची, ही पण बघा आता पाण्यात सुली कशी तळाला जाऊन बसते. चालली खाली जाऊ का, चालली खाली गेले तेव्हा अशी तळाला. आता ह्याच्यातून एक छोटा तुकडा तुम्हाला दाखवतो, ह्याच्यात एक छोटा तुकडा आहे. आता एक बघा, ही बघा एक 2 इंचाचा तुकडा आहे, ही पण असं पाण्यात टाकला बघा का तळाला जाऊन बसतो. ती तसं काही बुडत्यात काही बुडत नाही, म्हणून काही बुडत्यात हे बी काम करीत नाही, बुडत्यात ते बी सर्व काम करतात असं बी काही नाही. काही लाकडं बुडतात काही बुडत नाही, हे बी बघण्यात आलेलं आहे. तेच पाहिजे पांढरीच्या काठीवर फक्त ही लाकूड ओरिजिनल पाहिजे असं लक्षात घ्या. आता बघा सगळ्यात आपण 5-6 काट्यात सोडून टाकताय.
गेल्या तळाला. तर ह्याचा उपयोग कसा करायचा सांगतो मित्रांनो. घरामध्ये उपयोग तर आपण सांगितलेलाच आहे, तरी आधी उपयोग घ्या. दरवाजेवर एक 1.25 इंचाचा तुकडा दरवाजेवर लावायचा, दोन तिजोरीत ठेवायचे, एक पूजाला ठेवायचा, एखादा एवढा तुकडा गळ्यात बांधायचा. याच्यापासून चांगल्या प्रकारे काम होतं. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. आता आपल्याकडे एवढ्याच पाच सहा काटे राहिलेले आहेत. राम राम.